कसं काय म्हणजे आज आपण बनवणार एक कोशिंबीर. त्यासाठी घ्या दही मस्तपैकी, त्याच्यानंतर घ्या सोललेलं गाजर, त्याच्यानंतर घ्या सोललेली काकडी, त्याच्यानंतर घ्या जिरे पावडर, हां त्याच्यानंतर घ्या गोड माणसासाठी गोड साखर, त्याच्यानंतर घ्या मीठ आणि ज्यांना तिखट आवडतं त्यांच्यासाठी लाल मसाला आणि आपली कोथिंबीर. आता मस्त कार्यक्रम चालू करू. पहिल्यांदा घ्या दोन्हीचे बारीक तुकडे करून घ्या खिसणी खिसायला. पहिल्यांदा घेऊ आपण गाजर मस्तपैकी खिसून. दोन्ही खिसलं म्हणजे कसं प्रत्येक घासाला काकडी आणि गाजराची चव लागल बरं का. मस्तपैकी पडापडा गाजर खिसून घ्यायचं, चांगलं खिसायचं. हां त्याच्यानंतर ना बघा कसं मस्त लागल. पटक्याने काकडी आपली खिसून झाली. आता पटक्याने गाजर पण खिसून घेऊ बरं का. गाजर पण खिसायला चालू केलं, हे लाल लाल गाजर मस्तपैकी बारीक असं खिसून घ्यायचं. दणादण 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 खिसायचं, सुट्टी नाही द्यायची बरं का अजिबात. कोशिंबीर म्हणजे कसं तोंडी लावायचं आयटम आहे, आपण तोंडी पण लावू शकतो, आवडत असेल तर आवडीनं खाऊ शकतो. बघा कसं मस्त खिसून तयार आहे आपलं. आता कोथिंबीर कापून घेऊ बरं का. कोथिंबीर घ्यायची मधनं कापायची, आडवी करायची, घे बारीक कणाकण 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 कापून. आपलं टेक्चर आयटम आहे कोथिंबीर म्हणजे. आता मस्तपैकी तिन्ही वस्तू एकदम बारीक कापून झाले की दहीमध्ये टाकून घ्यायच्या. गाजर, काकडी आणि आपली कोथिंबीर तिन्ही पण मस्तपैकी टाकायचं. आहा कसं दिसतंय बघा. आता घ्या पाडदिशी चमच्यान त्याला चांगल्या दिशेने मिक्स करून घ्या. चांगलं इकडून तिकडं तिकडून इकडं फिरवायचं चमच्यान, चांगलं मिक्स करून घ्यायचं बरं का. कसं दिसायला लागलं एकदम मस्त मस्त. आता थोड्या वेळानंतर बघा कसं त्याला रंगरूप एकदम छानपैकी दिसेल, सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यावर कसं त्याला रंग यायला लागलाय आता बघा. त्याच्यानंतर घ्या आपली जिरी पावडर आणि टाकून द्या त्याच्यात मस्तपैकी, थोडीच टाकायची बरं का, लय आत्ती नाही. त्याच्यानंतर ना घ्या थोडं मीठ, मीठ पण टाकून द्या चांगलं. कसं दिसतंय आता चांगलं मिक्स करून घ्यायचं दणादण दणादण दणादण. आता दोन वाट्या घेऊन ज्याला गोड पाहिजे त्यासाठी गोड बनवू, ज्याला तिखट पाहिजे त्यासाठी तिखट बनवू. पहिल्यांदा मस्तपैकी वाटीत कोशिंबीर काढून घ्यायचं बरं का. दोन माणसांना दोन वाट्या, तिखट माणसाला तिखट, गोड माणसाला गोड.
या वाटीत घ्यायची मस्तपैकी साखर टाकून, कशी चवीनुसार, आणि ह्याच्यात घ्यायचं थोडासा मसाला टाकून, कसा चवीनुसार, आणि त्याला बी चमच्याने छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. कसं बघा चांगलं झणझणीत तिखट, ज्याला पाहिजे त्याला तिखट, ज्याला गोड पाहिजे त्याला गोड, अशी ही झाली आपली कोशिंबीर तयार. आपण अशाच व्हिडिओ बनवत असतो. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा बरं का. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. आपल्या कोशिंबीर खाण्यासाठी एकदम तयार आहे. कसं दिसतंय बघा मस्तपैकी छान. भाताबरोबर तोंडी लावायला, त्यानंतर ना तुम्ही अशीच आवड म्हणून खाऊ शकता बरं का. अजून आपल्या चॅनलला भेट द्या आणि बाकीचे व्हिडिओ पण बघून घ्या. तोपर्यंत खात राहा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.